शिवबाठाने सांगलीत उमेदवार जाहीर केल्यानंतर काँग्रेसचा संताप झालेला बघायला मिळतोय. विश्वजीत कदम यांनी उद्धव यांच्यावर संताप व्यक्त केलेला आहे आणि आता सांगलीच्या दावेदारीचा वाद हा दिल्ली दरबारी पोहोचलाय.
सांगलीच्या जागेबाबतीमध्ये जेव्हा चर्चा चालू असताना ही जागा अशी एकतर्फे जाहीर करणं योग्य नाही, हे बाळासाहेब थोरात साहेबांनी आज वक्तव्य केले. त्याचबरोबर विजय वडेट्टीवार साहेबांनी सुद्धा या बाबतीत आज त्यांच्या भावना व्यक्त केल्या की चर्चा सांगलीच्या बाबतीत अजून चालू आहे, चालू होती आणि आहे अजूनही, आणि सांगलीच्या जागेबाबतीत चा-, चर्चा चालू असताना अशा पद्धतीने एकतर्फी जागा जाहीर करणे योग्य नाही. महाविकास आघाडीच्या आणि काँग्रेस पक्षाच्या भावना आम्ही त्यांना पोहोचवलेल्या आहेत.
शिवबाठाचे वादग्रस्त उमेदवार कोणते आणि तिथे मविआत दावेदारी कुणाची ते आपण पाहूयात. सांगलीमधून शिवबाठाने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे, मात्र काँग्रेसचे विश्वजीत कदम नाराज झालेत. वायव्य मुंबईतून अमोल कीर्तीकर यांना शिवबाठाने उमेदवारी दिली आणि याच जागेसाठी आग्रही असलेले संजय निरुपम काँग्रेसचे आता नाराज झालेत. ईशान्य मुंबईमधून संजय पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे शिवबाठाकडून, मात्र याच जागेसाठी राशपच्या राखी जाधव नाराज आहेत.